श्री स्वामी समर्थ सर्वांना. दोन हजार पंचवीसमध्ये गौराई आगमन, गौराई आव्हान कधी असणार आहे, ज्येष्ठा गौरी आगमन कधी असणार आहे आणि ज्येष्ठा गौरी विसर्जन कधी असणार आहे, ज्येष्ठा गौरी आगमनाचा शुभ मुहूर्त काय असणार आहे याविषयीची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर का चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. येत्या दोन हजार पंचवीसमध्ये गौरी आव्हान एकतीस ऑगस्ट रविवार रोजी होणार आहे. गौरी पूजन हा एक महत्त्वाचा हिंदू सण आहे जो विशेषतः महाराष्ट्रात मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. या दिवशी महिला आपल्या घरी गौरी म्हणजेच पार्वती देवीची पूजा करतात. गौरीला देवी लक्ष्मीचे रूप मानले जाते आणि या पूजेमुळे घरात सुख, समृद्धी आणि आनंद येतो असे देखील मानले जाते. प्रत्येक घरात आपापल्या चालीरीती, कुलधर्म, कुलाचार यांचे पालन करून गौरी आव्हान, पूजन आणि विसर्जन केले जाते. गणेश चतुर्थीनंतर तिसऱ्या दिवशी गौरीचे आगमन होते. हा तीन दिवस चालणारा हा उत्सव आनंदात आणि मोठ्या जल्लोषात साजरा केला जातो. भाद्रपद शुद्ध सप्तमीना भाद्रपद शुद्ध सप्तमीला अनुराधा नक्षत्रात गौरी आव्हान केले जाते. ती एकटी येत नाही तर त्या दोघी बहिणी येतात, म्हणून त्यांना ज्येष्ठा आणि कनिष्ठा गौरी म्हणतात. गौरी ही गणपतीची आई म्हणजे पार्वती माता आणि माता लक्ष्मीची थोरली बहीण मानली जाते. दोन हजार पंचवीसमध्ये गौरी आव्हान कधी असणार आहे आणि शुभ मुहूर्त काय असणार आहे तर पहा, दोन हजार पंचवीसमध्ये गौरी आव्हान एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी रविवारी होईल. एक सप्टेंबरला सोमवारी ज्येष्ठा गौरी पूजेचा शुभ मुहूर्त पहाटे पाच वाजून एकोणसाठ मिनिटांपासून ते संध्याकाळी सहा वाजून त्रेचाळीस मिनिटांपर्यंत असणार आहे. आणि तिसऱ्या दिवशी ज्येष्ठा गौरी विसर्जन दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी होईल. पहिल्या दिवशी एकतीस ऑगस्टला गौराई आव्हान केले जाते, त्यांना घरात आणलं जातं. दुसऱ्या दिवशी म्हणजेच ज्येष्ठा नक्षत्रावर गौरींची पूजा केली जाते. सकाळी गौरींची महालक्ष्मीची पूजा करून आरती करून वेगवेगळ्या फराळाचा नैवेद्य दाखवला जातो. नंतर संध्याकाळी पुन्हा आरती करतात. पुरणपोळी, ज्वारीच्या पिठाची आंबील, आंबाडीची भाजी, सोळा भाज्यांची एकत्र भाजी वगैरे पदार्थांचा नैवेद्य दाखविला जातो. नैवेद्यात शेंगदाणा आणि डाळीची चटणी, पंचामृत पडवळ घालून केलेली ताकाची कढी, कटाची आमटी, वेगवेगळ्या प्रकारची भजी, पापड, लोणचे असं सर्व पदार्थ केळीच्या पाण्यावर ठेवतात. आणि तिसऱ्या दिवशी म्हणजेच मूळ नक्षत्रावर गौरीचे विसर्जन करतात. त्या दिवशी सकाळी सुताच्या गाठी पाडतात. त्या सुतात हळदी कुंकू, सुकामेवा, बेळफळ फुले, झेंडूची पाने, काशी फळाचे फूल, रेशमी धागा या वस्तू टाकून गाठी पाडतात. नंतर गौरीची पूजा आणि आरती करतात. गोड शेवयांची खीर, उड उडीद डाळीचा भाजलेला पापड याचा नैवेद्य दाखवतात आणि या तिसऱ्या दिवशी गौरींच्या चेहऱ्यावर एक प्रकारची उदासीनता दिसून येते. गौरींची पूजा आरती करून पुढच्या वर्षी येण्याचे आमंत्रण देऊन त्यांना निरोप दिला जातो आणि त्यांचे पाण्यात विसर्जन केले जाते. गौरीचे पाण्यात विसर्जन केल्यावर परत येताना थोडी वाळू घरी आणून ती सर्व घरभर टाकतात. त्यामुळे घरात समृद्धी येते व झाडाझुडपांचे कीटकांपासून संरक्षण होते अशी मान्यता आहे.